बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथे आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद चित्ते यांच्या संपर्क कार्यालयात ताहाराबाद येथे काँग्रेस पक्षाची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. ताहाराबाद, मानूर व वीरगाव या जिल्हा परिषद गटांसंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीचे अध्यक्षस्थान बागलाण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील यांनी भूषवले. या बैठकीस प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नेते यशवंत बापू, माजी तालुका अध्यक्ष साखर शेटजी कांकरिया, नाशिक जिल्हा आदिवासी काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे तसेच प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद चित्ते हे उपस्थित होते. यावेळी सदर जिल्हा परिषद गटातील सर्व इच्छुक उमेदवार तसेच प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य सौरेखा यशवंत पवार, पंचायत समिती सदस्य संजय चोपडे, रामदास सूर्यवंशी, लक्ष्मण शिंदे, उद्धव आहिरे, गोकुळ बागुल, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर नितीन पवार, यशवंत पवार, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी विभाग अरुण महाजन, बागलाण तालुका आदिवासी काँग्रेस सेलचे तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, सेवा दलाचे तालुकाध्यक्ष पंकज धोंडगे, ग्रामपंचायत सदस्य वैभव मोरे, दीपक गवळी, एकनाथ सोनवणे, किशोर सोनवणे, संजय ठाकरे, मयूर भोये, गजानन ठाकरे, शरद नंदन, युवक काँग्रेसचे महेश रघु महाले, नंदन आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बैठकीत आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या इच्छुक उमेदवारांनी जोरदार मागणी केली की वरील तिन्ही जिल्हा परिषद गट आगामी निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीकडे आग्रही राहून मांडण्यात यावेत. या गटांवर काँग्रेस पक्षाकडून प्रभावी उमेदवार उभे करून विजय निश्चित करण्याचा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. अध्यक्षांनी आणि प्रमुख नेत्यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आवाहन केले. ही बैठक यशस्वीरित्या संपन्न झाली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.